छान छान.
टेस्ट टेस्ट बघा.
खूप छान आहे.
बाबा तुम्ही सांगा.
उत्तप्पा काय ते काय?
उत्तप्पा इडली आहे.
इडली इडली हा.
तर मी मस्त अशी इडली बनवणार आहे, रागी इडली ॲक्च्युली बनवणार आहे. ही घेतलेली रागी मी साधारण दोन वाट्या घेतलेल्या आहेत रा रागी. त्याच्यानंतर इथं तांदूळ घेतलेला आहे, तो पण एक दीड वाटी घेतलेला आहे तांदूळ. त्याच्यानंतर इथं घेतलेली आहे चवळी, ती पण अर्धी वाटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेला हरभरा, ती पण अर्धी वाटी. त्याच्यानंतर मूग डाळ, इथे आहे उडीद डाळ. उडीद डाळ जास्त घ्यायची, पूर्ण वाटी भरून घ्यायची आपल्याला, जवळजवळ हे शंभर ग्रामपेक्षा जास्त असेल. त्याच्यानंतर इथं घेतलेत पोहे आणि इथे घेतलेले आहेत बघा मेथीचे दाणे. तर आपल्याला हे सगळं भिजत घालायचं आहे आणि छान एक साधारण सात ते आठ तास भिजाय भिजत घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्याला छान संध्याकाळी ग्राइंड करून घ्यायचं मिक्सरमध्ये आणि त्याच्यानंतर मग आपण स दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे सगळं इडली बनवणार आहोत. तर आपण आता मी हे सगळं काय काय मिक्स करणार तुम्हाला सांगते. मी छान स्वच्छ करून घेतलेत हे सगळे कड ही कडधान्यसुद्धा पौष्टिक असतात, तर मुलांना पोटात जाण्यासाठी हे मी अशी आयडिया करते आणि याच्यामध्ये टाकते. तर हे मी घेतलेले आहे बघा, याच पातेल्यामध्ये मी भिजत घालणार आहे. तर बघा मी हे रेशनचे तांदूळ आहेत ते पण याच्यामध्ये टाकणार आहे. हे रेशनचे तांदूळ टाकलेत, जवळून दाखवते तुम्हाला. तर याच्यामध्येच रेशनचे तांदूळ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर इथे बघा ही मूग मूग डाळ आणि उडदाची डाळ आपल्याला सेपरेट दुसऱ्या भांड्यामध्ये भिजवायची आहे. त्याच्यानंतर इथे बघा टाकली मी ही चवळी, ही आहे हरभरे. हे भिजले जातात छान, सात ते आठ तास मस्त छान भिजतात ते. आणि हे सगळं आपल्याला एकत्र करून स्वच्छ धुवून मी एक तीन चार पाण्याने धुवून घेते आणि तुम्हाला मग तसं दाखवते. आणि हे सगळं आपल्याला ब भिजत ठेवायचं आहे. छान वॉश करून घेतलेले आहे, तीन चार पाण्याने छान धुत धुवून ठेवलेले आहे. आणि इकडे बघा ही मुगाची डाळ आणि उडदाची डाळ दोन्ही मिक्स छान धुतलेले आहेत बघा. आणि आता याच्यामध्ये मी पाणी टाकून ठेवणार आहे भिजत घालण्यासाठी, म्हणजे पूर्ण नाही एकदम भरायचं आहे, ते भिजतील एवढेच एवढंच ठेवायचं आहे. इकडे पण मी पाणी टाकून ठेवते.
चला तर बघा हे छान मी आता हे भिजायला ठेवते सात ते आठ तास. संध्याकाळी मग मी मिक्सरमध्ये छान ग्राइंड करेन आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी आपण सकाळी मस्त अशा इडल्या करूयात. आता मी राहिला प्रश्न पोह्यांचा, तर मी पोहे आत्ता भिजवणार नाही. ज्यावेळी आपण ग्राइंड करणार आहोत संध्याकाळी त्यावेळेस हे यांना छान वॉश करणार आणि त्याच्याबरोबर ह्या डाळीसोबतच ह्याला या पोह्यांनासुद्धा आपण आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि हे मेथीचे जे दाणे आहेत हे सुद्धा आपल्याला याच्यामध्येच भिजत घालायचे. ते बघा, ते आपल्याला साधारण मी अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला याच्यामध्येच भिजत घालायचे आहेत. याच्यामध्येच मेथीचे दाणे का टाकायचे, कारण त्याच्यामुळं असं छान फ्लफी होतात आणि आंबलं जातं आपलं हे जे पीठ आहे ना ते पण छान आंबलं जातं. मग याच्याबरोबरच ते ग्राइंड होऊन छान आंबलं जातं, त्याच्यामुळं आपण टाकायचं आणि फुललं जातं मुळा मुळात म्हणजे त्याच्यामुळं आपल्याला मेथीचे दाणे न चुकता टाकायचेच आहेत. तर बघू शकता आपले हे जे सकाळी आपण मस्त भिजत घातलं होतं सगळे धान्य, बघा हे छान मस्त भिजलेले आहेत बघा. तर इथे पण बघा ही डाळ पण मी वेगळी भिजत घातली होती, उडदाची डाळ आणि हे बघा ही मुगाची डाळ छान भिजली आहे. आता आपण याला ग्राइंड करून घेऊया. आणि इथे पोहे बघा ते पण मी धुवून स्वच्छ घेतलेले आहेत हे पोहे. तर हे पण आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर सगळं मी हे ग्राइंड करून करून घेणार आहे, तसं तुम्हाला दाखवते. चला तर मी आता ग्राइंड करून घेते आणि तुम्हाला दाखवते. चला मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते आणि मस्त छान ग्राइंड करून घेते. तर मी ह्या मोठ्या पातेल्यामध्ये बघा काढून ठेवणार आहे. हे बघा हे असं छान बारीक केलेलं आहे बघा मी. तसंच मी सगळं वाटून घेते आणि तसं तुम्हाला दाखवते. तर बघा आपलं हे सगळं छान बॅटर छान तयार झालेलं आहे बघा. सगळे मी छान बारीक करून घेतलेलं आहे बघा हे. जसं आपल्याला इडलीला डोशाला लागतं तसंच हे सगळं मिक्सर बारीक करून घेतलं आहे. आणि जिन्नस जे आपलं जेवढं आपण भिजायला घातलं होतं ना ते सगळं आपल्याला याच्यामध्ये मिक्स क केलेलं आहे मी, एक एकजीव केलेलं आहे. आता हे सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मीठ टाकणार आहे मी. मी याच्यामध्ये सोडा सोड्याचा वापर नाही करत, कारण मला सोडा शक्यतो मी नाहीच वापरत. तर हे सगळं छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि जास्त आपल्याला घट्ट आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाही आहे. तर आपल्याला इडल्या बनवायच्या आहेत म्हणून आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर हे ब मिक्सरचं भांडं ते पण मी धुवून घेते. तर मीठ टाकायचं आहे बघा, साधारण मी एक ते दीड चमचा टाकलेला आहे बघा. हा हा जो चमचा आहे तो. आणि उद्या सकाळी जर वाटलंच लागलंच परत तर आपण परत टाकूया. तर हे आता मी छान हातानेच फेटून घेणार आहे आणि एकजीव करून घेणार आहे. तर आपल्याला हे छान असा एका साईड एकाच रोटेशनने आपल्याला करायचं आहे असं.
तर हे छान मी मिक्स करून घेते, कारण ही डाळ आपण सेपरेट वेगळी ग्राइंड केलेली होती मिक्सरमध्ये, तर ही अशी आपण छान मिक्स करून घेऊया. रागी दिसते का बघा, नाचणीचं दिसतं का सत्व तुम्हाला? तर आपली मस्त अशी इडली होणार आहे बघा उद्या. आपले बॅटर खूप छान झालेलं आहे. चला तर आता हे छान मिक्स करते आणि ह्याला मी असंच ठेवणार आहे आणि उद्या सकाळी आपण साधारण दहा ते बारा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर हे मी असंच ठेवणार आहे आणि मस्त आपण याला बॅटर छान तयार होणार आहे. चला याला मी आता झा झाकून ठेवते.
काय बनवणार आहे? डोसा.
हां, तुला डोसा खायचा होता ना, तर मी छान असा पौष्टिक नाचणी खूप
हा, आता छान आई बनवणार आहे डोसा माझ्यासाठी.
हो
मी खाऊन ते बसणार थोड्या वेळाने,
हम्म हम्म आणि काय करणार आहे आणि काय करणार आहे, खेळणार आहे, है ना?
मग गाडी खेळणार.
हां, तर
आता मम्मीची बारी.
आता माझी बारी. चला तिचं झालं बोलून. तर बघा, तर मी आता छान करून ठेवलेलं आहे, सगळं अरेंज करून ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे, तसं तुम्हाला दाखवते मी. आणि पुढं कसं करायचं ते पण दाखवते. आणि हा नाचणीचा डोसा आणि इडली आहे ना, खरंच खूप छान. आपलं बॅटर कसं मस्त छान फुललं आहे बघा. आणि आता इतकं गारठा आहे तरी पण बघा ना किती सुंदर असं फुललं याला. खरं तर गरमीमध्ये म्हणजे समर सीझनमध्ये खूप छान फुलतं असं. पण बघा आपलं आता गा पूर्ण थंड वातावरण आहे, पाऊस पडतोय बाहेर. आणि बघा हे किती सुंदर झालंय बघा आपलं हे बॅटर, बघा ना किती छान एकदम फ्लफी झालंय, मस्त झालंय बघा. चला तर मी याच्या मस्त अशा इडल्या बनवते. हे बघा आता ह्याला मी हे इडल्याचा सा साचा घेतलेला आहे बघा. तर ह्या साच्याला मी असं छा छान तेल लावून घेतलेलं दिसत असेल तुम्हाला. तर त्याच्यामध्ये मी टाकते. मस्त अशा आपल्या नाचणीच्या इडल्या तयार होतील. तर इथे बघा मी इडलीचं भा भांडं मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे बघा. तर तर बघा मी इथं मस्त आता हे इडल्या शिजायला ठेवणार आहे या पात्रामध्ये, इडलीच्या पात्रामध्ये. चल झाकण लावते आता.
एक दहा मिनिटांनी आपण बघूया, मस्त आपल्या इडल्या तयार होतील. चला, तर आपल्याला चटणीसाठी बघा काय काय लागणार आहे. तर याच्यामध्ये बघा मस्त असा हिरवागार पुदिना आहे. त्याच्यानंतर इथे किसलेलं खोबरं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ओलं खोबरं पण वापरू शकता. मी तर इथे वाळलेलं खोबरं वापरले, तर छान किसून घेतले. सात आठ पाकळ्या लसणाच्या, कोथिंबीर, त्याच्यानंतर हा चिंच भिजत घातली होती मी. साधारण एक तास तासभर ठेवायची चिंच भिजत घालायची. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, आवडीप्रमाणे घ्यायच्या तुमच्या मिरच्या, किती तुम्हाला लागतात, जसं तिखट जसं लागेल तसं त्याप्रमाणे तुम्ही टेस्टप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे घेतलेले आहेत बघ-, बघा शेंगदाणे घेतलेले आहेत, छान भाजून त्याची वरची सालं काढून घेतलेली आहेत. तर असं सगळं आपल्याला साहित्य घ्यायचं आहे आणि आपल्याला काय काय पहिल्यांदा वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते पण दाखवते मी तुम्हाला. तर आपला हा सगळा पुदिना आहे, तो पुदिना आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. छान धुवून घेतला होता, पाणी सगळं नितळलं आहे याचं बघा. हा पुदिना टाकला आहे याच्यामध्ये बघा. हा लसूण पण टाकायचा आहे आपल्याला, लसूण, कोथिंबीर आणि हा कढीपत्ता जो आपला आहे तो आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आणि हे पूर्ण जे खोबरं आहे ते पण आपल्याला सगळं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि ही जी चिंच पण आहे ती पण चिंच आपल्याला टाकायची याच्यामध्येच, छान मिक्स करून घ्यायची आणि ग्राइंड करून घ्यायची. हे करून दाखवते मी तुम्हाला, ग्राइंड करून दाखवते. चला, तर बघा छान आपलं वाटून वाटून घेतलेलं आहे मी हे. चला, तर आता आपल्याला काय करायचं आहे, फोडणी द्यायची आहे. तर इथं बघा गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला तेल टाक तेल टाकायचं आहे. साधारण दोन तीन चमचे टाकते मी, मोठे चमचे टाकायचे. तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे बघा ही मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला टाकायचा हा कढीपत्ता आणि हे जे वाटण वाटलेलं होतं आपण, तर हे सुद्धा वाटण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
तर बघा शेंगदाणे पण छान मी वाटून घेतलेत हे. आता हे पण आपल्याला याच्यामध्येच ॲड करायचे. तर मी साईड बाय साईड बघा इथे हे बटाटे पण सोलून घेते. छान बॉईल केलेत मी त्यांना. आणि आता बटाट्याची भाजी पण बनवणार आहे. आपली साधी आपण बनवतो डोशासाठी तशीच बनवणार आहे मी. तर ही भाजी पण करून घेते आणि तसं तुम्हाला दाखवते. आपली मस्त बटाट्याची भाजी झालेली आहे आणि आता मी मस्त असे डोसे बनवून घेते. ही इडली बघा मी काढते आता एका साईडने, छान थंड झाली आहे बघा. आणि आता हे बघा सगळ्या साईड साईडने मस्त झालेली आहे बघा. तर बघू शकता तुम्ही, हे बघा दोन्ही साईडने मस्त झाली, एकदम फ्लफी झाली आहे, एकदम मस्त झाली बघा. तर मी या सगळ्या इडल्या काढून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर बघा मग अशी मस्त असे आपले नाचणीच्या इडल्या आणि नाचणीचे हे डोसे तयार झालेले आहेत. मस्त अशी आपली चटणी पण केलेली आहे बघा मी. आणि इथे बघा हा बटाटा पण केलेला आहे, बटाट्याची भाजी पण केलेली आहे बघा. तर मग मस्त असं आपलं तयार झालेलं आहे आणि असं पौष्टिक असा नाश्ता आहे जो की लहान मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारा आहे आणि त्यांच्या पोटात नाचणी गेली पाहिजे, पौष्टिक अशा गोष्टी गेल्या पाहिजेत, म्हणून मग मी हा प्रयत्न केलेला आहे. तर आपला सक्सेस झाला आणि खूप छान झालेलं आहे आणि तसं तुम्हाला मी रिव्ह्यू देणारच आहे. तर बघा तुम्ही पण करून बघा आणि मस्त एन्जॉय करा, हेल्दी खा, खुश राहा आणि मस्त राहा. तर आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.